नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदे गटाला पाडले बहिणीने खिंडार, कार्यकर्ते फोडून थेट मातोश्रीवर झाला पक्षप्रवेश. काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. शिंदे गटात गेलेले 40 आमदार आणि 13 खासदार यांची धाकधूक वाढवणारी बातमी कधी येईल सांगता येत नाहीत. म्हणजेच लवकरच निकाल लागणार आहे. तो आमदार अपात्र, शिवसेना कुणाची आणि धनुष्यबाण कुणाचा, मात्र त्या सगळ्या गोष्टी घडण्याच्या पूर्वीच आता राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आलेला आहे. शिंदे गटात गेलेले आमदार, अनेक खासदार यांचे अपात्रतेची सुनावणी पार पडण्याच्या अगोदरच मातोश्रीवर त्यांचेच कार्यकर्ते पक्षप्रवेश करताना दिसत आहेत. शिंदे गटात गेलेले जळगावचे आमदार किशोरआप्पा पाटील, दुसरे जळगाव जिल्ह्याचे गुलाबराव पाटील असे अनेक आमदार आहेत. त्यांचे कार्यकर्ते मात्र आता ठाकरेंच्या सेनेत प्रवेश करताना दिसत आहेत. वैशाली सूर्यवंशी या किशोरराव पाटील यांच्या बहीण आणि यांनीच आज किशोरआप्पा पाटील यांचाच मतदारसंघ फोडून थेट मातोश्रीवर पक्षप्रवेश घडवून आणलेला आहे. उद्धव ठाकरे यांना एकटं पडू द्यायचं नाही आणि मरेपर्यंत उद्धव ठाकरेंची साथ सोडणार नाहीत असं वैशाली सूर्यवंशी यांनी म्हटले आहे. तर उद्धव ठाकरे हेच खरे नेते आणि राजकारणी शोभतात, बाकीचे फोडाफोडीचं राजकारण करण्यात त्यांना स्वारस्य नाहीत. मात्र आज संकट काळामध्ये त्यांची साथ सोडून गेले आणि आपण उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहणार असून त्यांना साथ देणार याच्यासाठीच आज हजारो कार्यकर्त्यांनी मातोश्रीवर पक्षप्रवेश केला. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंची ताकद वाढणार आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.